नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या चालीचा आपल्या जीवनावरती मोठा परिणाम होतो. पण काही वेळा ग्रहांची अशी दुर्मिळ स्थिती निर्माण होते ज्यामुळे काही लोकांसाठी सुवर्णकाळ सुरू होतो. तब्बल पाचशे वर्षानंतर एक असाच शुभ योग जुळून येत आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये कर्मदाता शनी महाराज मार्गी म्हणजेच सरळ चाल होणार आहेत, तर गृहग्रह वक्री म्हणजेच उलटी चाल होणार आहे. शनी मीन राशीमध्ये तर गुरु कर्क राशीमध्ये वक्री होणार आहे आणि या दुर्मिळ योगामुळे काही राशींच्या नशिबांची दारं उघडणार आहेत. तुमच्या राशीला देखील याचा लाभ होणार का हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या अद्भुत योगामुळे ज्या राशींचे भाग्य उजळणार आहे त्यातील पहिली रास आहे तूळ. गृहग्रहाची वक्री आणि शनिदेवाची मार्गी होणे या राशीसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते, कारण गुरु तुमच्या कर्मभागावरती वक्री होत आहे तर शनी थेट षष्टी भागावरती जाणार आहे. यामुळे तुम्हाला नोकरी आणि व्यवसायामध्ये मोठे यश मिळेल, तसेच न्यायालयीन प्रकरणामध्ये देखील विजय मिळू शकेल. दुसरी भाग्यवान रास आहे कुंभ. तुमच्यासाठी शनीचे मार्गी होणे आणि गुरुचे वक्री होणे अत्यंत शुभकारक ठरेल, कारण शनी तुमच्या राशीपासून धनभावाकडे मार्गी होत आहे तर गुरु तुमच्या कुंडलीच्या सहाव्या स्थानामध्ये वक्री जात आहे. त्यामुळे तुम्हाला वेळोवेळी अचानक आर्थिक फायदा होऊ शकतो. व्यवसायामध्ये नवीन भागीदार सामायिक होतील, त्यामुळे मोठे फायदे होतील. नोकरीमध्ये नवीन जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या शत्रूंवरती सहज विजय मिळवू शकाल. आणि यामध्ये तिसरी भाग्यवान रास आहे मिथुन. गुरुग्रहाचे वक्री आणि शनी मार्गी हालचाल तुमच्यासाठी खूपच लाभदायक ठरू शकते. या काळामध्ये तुम्हाला वेळोवेळी अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायामध्ये तुमची चांगली प्रगती होईल आणि समाजामध्ये तुमचा मान सन्मान वाढेल. एकंदरीत या तीन राशींसाठी येणारा काळ धन, नोकरी आणि सामाजिक प्रगतीच्या दृष्टीने अत्यंत शुभ असणार आहे. या भविष्यवाणीबद्दल तुमची नेमकी रास कोणती आहे असे तुम्हाला वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.